नमस्कार, मी लोकप्रश्न चॅनेलच्या समोर आज प्रथमच बीड जिल्ह्यातले ज्येष्ठ राजकीय विश्लेषक आणि बऱ्याचदा इथं जे राजकारण घडतं त्याच्या मागे ज्यांची भूमिका असते काहीतरी असं व्यक्तिमत्व असणारे दादासाहेब मुंडे यांच्याशी बोलत आहे. जे समोर दिसतं ते काही राजकारण नसतं, जे दिसत नाही ते राजकारण असतं. म्हणून आज आपण दादासाहेबांना बोलतो करू. मी दादासाहेबांचं स्वागत करतो आणि सर्वात आधी दादासाहेबांना हे विचारतो की कालच मतदान झालं, तुमचं प्रेडिक्शन काय आहे?
एकंदरीत जी विधानसभेची परिस्थिती आहे ती परिस्थिती जर लक्षात घेतली तर ते लोकसभेचं वातावरण विधानसभेमध्ये नव्हतं. जातीय भावना आणि जातीय द्वेषातून जर विचार केला तर कदाचित लोकसभेची जी तीव्रता होती ती विधानसभेमध्ये दिसली नाही. याचा अर्थ काहीतरी वेगळं घडतंय जिल्ह्यामध्ये असाच होतो. आष्टी, बीड आणि परळी हे तीन मतदारसंघ एका दिशेवर आहेत आणि दुसरे जे तीन मतदारसंघ आहेत केज, माजलगाव आणि गेवराई, या तीन मतदारसंघामध्ये मला असं वाटतं की वातावरण थोडंसं वेगळ्या पद्धतीचं असेल, निकालही त्या दृष्टीनेच असेल, थोडंसं काही घडलं असेल. म्हणजे विशेषतः ज्या बंडखोऱ्या आहेत, भारतीय जनता पक्षाच्या बंडखोऱ्या ज्या आहेत त्या बंडखोऱ्या महायुतीचं बऱ्यापैकी नुकसान करतील अशी स्थिती आहे.
बरं, हे ह्या म्हणजे मतदानाच्या मागे समाज म्हणून मतदारांनी भूमिका घेतली का राजकीय पक्ष म्हणून भूमिका घेतली, तुम्हाला काय वाटतं?
असं मलाही तसंच वाटत होतं की समाज म्हणूनच भूमिका लोक घेतील, परंतु काही मतदारसंघामध्ये थोडंसं मोठ्या प्रमाणात नाही झालं, ते थोडंसं झालंय. कारण त्याचं कारण बेसिक असं आहे की ओबीसी विरुद्ध मराठा असे जर उमेदवार असते तर कदाचित ती स्थिती झाली असती, परंतु बहुतांशी मतदारसंघामध्ये असं झालं की दोन्ही एकाच जातीचे उमेदवार आहेत आणि मग तिथं कशी भूमिका घेणार ओबीसी विरुद्ध मराठा अशी नाही घेता येणार. आणि त्या दृष्टीने जर विचार केला की एक आष्टी मतदारसंघ आहे की ज्या मतदारसंघात जर जातीय समीकरण झाले असतील तर मराठा उमेदवार स्पर्धेच्या बाहेर जातील, गेवराई जर जातीय समीकरण झाले असतील तर मराठा समाज स्पर्धेच्या बाहेर जातील, पण माजलगावमध्ये तसं होणार नाही. जातीची समीकरणं गृहीत धरली तरी सुद्धा ओबीसीचे उमेदवार बाहेर जातील आणि मराठा समाजामध्ये स्पर्धा होईल अशी चित्र आहे. त्याच्यामुळे सगळ्या ठिकाणी हा फॉर्म्युला यावेळेस लागू पडलेला नाही.
हे मध्यंतरीचं जे आंदोलन झालं त्याचा प्रभाव?
जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा विधानसभेत तसा काही फार प्रभाव दिसला नाही. लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी सुद्धा मी एका मुलाखतीत असं सांगितलं होतं की जरांगे पाटील हे अत्यंत चाणाक्ष आणि हुशार व्यक्तिमत्व आहे. त्यांनी ठोस आणि थेट अशी काही भूमिका कुठे घेतली नव्हती आणि त्यांनी काय केलं की आधी खडे टाकून बघतात, ते एक खडा फेकतात, त्याचा काय इफेक्ट येतो बघतात, म्हणजे ऍक्शन घेतात, रिॲक्शन काय बघतात आणि रिॲक्शनचा परिणाम काय होईल हे बघून ते निर्णय करतात. म्हणून त्यांनी आधी मी लढणार असं सांगितलं, मग इम्पॅक्ट आला, मग फॉर्म मागवले, मग परत वेगळा इम्पॅक्ट आला, फॉर्म भरायला लावले, त्याचा इम्पॅक्ट आला आणि फॉर्म भरल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की हे काम आपलं नाहीये.
आणि मग त्यांनी अचानक सांगितलं की आता मी आंदोलनापुरताच आहे, मी फक्त मराठा समाजाच्या त्या आरक्षणाच्या प्रश्नापुरताच आहे, बाकी सगळं तुम्ही करा. आणि म्हणून जी थेट त्याचा परिणाम यायला पाहिजे होता, कारण शेवटपर्यंत लोक विचार करत होते की त्यांचा थेट काही सांगावा येतो का, त्यांचा काही संदेश येतो का, ते थेट कुणाचं नाव घेतील का. आणि मला वाटतं त्यांनी थेट कुणाचंच न घेतलेलं नाव मला वाटतं की महायुतीच्या पत्त्यावर पडलंय.
आताही काही उमेदवारांनी असं चित्र निर्माण केलं की जरांगे पाटील हे आमच्या बाजूने, त्याचा काही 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 ना काही परिणाम नक्कीच झाला असेल.
थोडासा परिणाम होतोच. समजा मी एखाद्या नेत्यासंग काम करतो आणि वर्षानुवर्ष मी त्या नेत्याच्या वतीनं काही सांगत राहतो, तर स्वाभाविक आहे की अशा प्रक्रियेत सुद्धा जेव्हा नेता गप्प बसतो आणि मी बोलतोय, याचा अर्थ त्या नेत्याचा तो आदेश आहे, तो संदेश आहे, असाच होतो. आणि म्हणून पाटलांच्या आंदोलनामध्ये निर्णायक भूमिका घेणारी जी प्रमुख लोक होती, त्यात काही नावं सुद्धा सांगता येऊ शकतील की ती काही जी लोक आहेत त्या लोकांनी बाहेर येऊन सांगितलं की नाही, पाटलांचा असा असं मत आहे, पाटलांनी असा असा मेसेज दिलाय आणि तो आपण करूया. परंतु त्याचा परिणाम मला नाही वाटत की तितका झाला जितका व्हायला पाहिजे, थोडाफार झाला. शेवटी थेट पाटलाशी जोडलेला जो मराठा समाजातला तरुण आहे, ज्याला आपण उपेक्षित वंचित असा त्यांनी शब्द दिलाय, त्यांनी मात्र त्याच्यावर विश्वास ठेवला नाही.
मला जोडून हे विचारायचं की जसं जरांगे पाटील म्हणले की एकाच जातीवर राजकारण करता येतं, तसं एकाच मुद्द्यावर राजकारण करता येतं का? जशा निवडणुका छोट्या छोट्या होत जातात, लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, तुमचं काय म्हणणं?
खरं म्हणजे आपल्याकडे 3 जिल्ह्यातच या गोष्टीचा जास्त प्रभाव झाला. एक बीड, जालना आणि औरंगाबाद या जिल्ह्यात या गोष्टीचा प्रचंड प्रभाव होता. आत्ताही सुद्धा आम्ही जी संख्या काढली आहे, 27 विधानसभा मतदारसंघ अशा आहेत की जिथं या विषयाचा प्रभाव होता. परंतु त्या 27 मतदारसंघामध्ये भाजपाच्याच लोकांची बंडखोरी एवढी झाली आहे आणि ती बंडखोरी कुणी केली तर ज्यांनी जरांगेंच्या आंदोलनात जरांगेंना ताकद दिली होती. तुम्ही बघा की आष्टीमध्ये एक महबूब शेख सोडला तर बाकी कुणीही विन झाला तरी तो महायुती संघ जाणार आहे. माजलगावमध्ये मोहन जगताप सोडला आणि बाकी कुणीही विन झाला तरी महायुती संघ जाणार आहे. गेवराईमध्ये बदाम पंडित सोडले आणि कुणीही विन झालं तरी महायुती संघ जाणार आहे. फक्त परळी थेट आहे. बीडमध्ये तीच पोझिशन आहे की संदीप क्षीरसागर जर सोडले तर बाकी कुणीही विन झाला तरी महायुती संघ जाणार आहे. म्हणजे हे चित्र लक्षात घ्या की काय झालंय नेमकं, याच्या पाठीमागे काय रहस्य असेल. म्हणजे हा राजकीय लोकांसाठी चिंतनाचा विषय आहे की असं काय घडलंय किंवा सरळ फाईट होत असताना एकदम म्हणजे आलेल्या अपक्षामधले 4 असे आहेत की ती 4 युतीकडे जातील. जर समजा बीडचं उदाहरण घ्या की समजा योगेश महायुतीचा, ज्योती मेटे तशा महायुतीच्याच, अनिल जगताप तसे महायुतीचेच, कुंडली खांडे तसेच महायुतीचेच, कोण राहिलं? म्हणजे मला वाटतं की ह्याच्या पाठीमागे मोठी गोष्ट आहे, कारण पवार अधिक जरांगे बरोबर विजय असं लोकसभेचं समीकरण होतं, ते विधानसभेमध्ये नाही.
तर आणखीन सामाजिक दृष्टिकोनातच आणखीन एक प्रश्न विचारायचा की एक केडर बेस होत असतो त्या त्या पक्षाचा आणि एक अल्पसंख्य म्हणा, ज्याला महाजन म्हणा तुम्ही वाटल्यास, बहुजन नसेल म्हणायचं, तो मतदार जी भूमिका घेतो त्याला कितपत प्रभाव पडतो त्याचा एकूण निकालावर?
यापूर्वी कधी पडला हे नाही मला सांगता येणार, पण या निवडणुकीत दोन विधानसभा मतदारसंघात मात्र त्यांचा प्रभाव आहे. एक beed vidhansabha मतदारसंघ असा आहे की जो आता आपण वर्ष आपण सगळे त्याच्यातले प्रक्रियेत आहोत की जो महाजन मत आहेत ना, ही मतं जयदत्त क्षीरसागर कोणत्याही पक्षात उभा राहतात ती त्यांना मिळायची, कोणत्याही पक्षात. म्हणजे असं काही नाही की ती त्या विचाराची होती वगैरे. मला वाटतं त्याचा परिणाम आताही बघायला भेटेल की समजा असं घडलं की लोकसभेप्रमाणे घडलं, कारण काय दुपारनंतर काय झालं beed मतदारसंघात की असं काही लोकांना वाटलं की यार आपण यांना मतं देतोय, या मताचा परिणाम असा होईल की आपल्या पवारांचा उमेदवार पडतो की काय, आणि म्हणून दुपारनंतर एक ट्रेंड बदलला काही भागात की नाही नाही हे पडणारच आहे, याला मतं द्या. म्हणजे असा काही ठरलेले जे वर्ग आहे ना ते असं भूमिकेवर ठाम नव्हते. फक्त एक आहे की कुणाच्याच लक्षात नसलेले 27-28 हजार मतं बीडमध्ये आहेत की ते कुणा त्यांना गृहीतच धरत नाहीत. त्यात गुजराती असतो, त्याच्यात राजस्थानी असतो, त्याच्यात मारवाडी असतो, त्याच्यात जैन असतो, त्याच्यात ब्राह्मण असतो, त्यात अजून मायक्रो OBC ज्याला म्हणतो आपण उच्चवर्णीय तो असतो, की त्याला निवडणुकीच्या राजकारण गृहीत धरत नाहीत. मला वाटतं की बीडमध्ये तोच एक वर्ग असा आहे की तो निकाल देईल.
एकूण छान चर्चा झालेली आणि थेट आणि स्पष्ट याचं विश्लेषण झालेलं आहे. मला वाटतं दादासाहेब तुम्ही जे सांगितलं तसंच घडेल याच्यामुळे मला खात्री वाटते की तुम्ही कोणत्याही राजकीय पक्षाच्या बाजूने बोलला नाही, तुम्ही अत्यंत निरपेक्ष असं मत मांडलं, त्याबद्दल तुमचं लोकप्रश्न न्यूज चॅनलच्या वतीने मी आभार मानतो. धन्यवाद.